नमस्कार. हे तर तुम्ही आणि मी आपण दोघे जाणतोच आणि मानतोही की मुलांना पौष्टिक आणि स्वादिष्ट जेवण भरवणं त्यांच्या तब्येत आणि विकास दोन्हीसाठी खूप आवश्यक आहे. म्हणून मी वेगवेगळ्या गोष्टी बनवत असते. यामधली एक आहे वाटाण्याची उसळ. ही माझ्या मुलांना खूप आवडते. या आज तुम्हाला शिकवते वाटाण्याची उसळ कशी बनवतात ते. नक्की सांगते, ही तुमच्या मुलाला खूप आवडेल. यामध्ये खूप प्रमाणात असतात कार्बोहायड्रेट, जे मुलांना देतील भरपूर ऊर्जा आणि ताकद. वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी तुम्हाला पाहिजे शंभर ग्रॅम वाटाणे, एक बटाटा, एक कांदा, अर्धा चमचा तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आणि मीठ चवीनुसार. सगळ्यात आधी तुम्ही वाटाणे रात्रभर गरम पाण्यात भिजवून ठेवा. यानंतर तोपर्यंत उकळा जोपर्यंत वाटाणे आणि बटाटा नरम होत नाहीत. मग एका कढईत तेल टाकून गरम करा. यामध्ये चिरलेला कांदा घाला आणि थोडा वेळ भाजून घ्या. आता याच्यात उकडलेले वाटाणे, बटाटा आणि चिरलेली कोथिंबीर घाला. आता यात मीठ आणि हळद घाला आणि ढवळून घ्या. सगळं मिश्रण नीट एकजीव होत नाही तोपर्यंत शिजवा. घ्या, झाली तयार गरमागरम वाटाण्याची पौष्टिक उसळ. मुलांना गरमागरम खायला द्या. तुमच्याकडे सुद्धा अशी कोणत्या पदार्थाची रेसिपी असेल तर आम्हाला सांगा. जर तुमची इच्छा आहे की आम्ही कोणत्या खास पदार्थाची रेसिपी सांगावी तर ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. तुमची वाट बघत आहे.